म्हण.
मन मन.
हो का?
नवर देव झाला परण्या निघाला झाडीतुनी, परण्या निघाला झाडीतुनी, निघाला झाडीतुनी सया पात्या वाडीतुनी, सया पात्या वाड्यातुनी, सया पात्यात वाड्यातुनी. नवर देव झाला परण्या निघाला शेजे गावा, परण्या निघाला शेजे गावा, परण्या निघाला शेजे गावा. नवरदेवाच्या कुरवल्या दिष्ट होईन काळ लावा, दिष्ट होईन काळ लावा, दिष्ट होईन काळ लावा. मांडगवला मिडी नका घालूया वडायचा, नका घालूया वडायचा, घालूया वडायच्या किळिया नावा घडायचा, किळिया नावा घडायचा, किळिया नावा घडायचा. मांडगवला मिडी नका घालूया बाबळचा, नका घालूया बाबळचा, घालूया बाबळच्या केळिया नावा कंबळचा, केळिया नावा कंबळचा. मांडगवच्या दारी चिकुल कशा गयाचा झाला, चिकुल कशा गयाचा झाला, चिकुल कशा गयाचा झाला, कशा गयाचा झाला. नवरा नाहुनी परण्या गेला, नवरा नाहुनी परण्या गेला. नवर देव झाला, नवर देव झाला परण्या निघाला झाडीतुनी, परण्या निघाला झाडीतुनी, निघाला झाडीतुनी सया पात्याता माडीतुनी, सया पात्याता माडीतुनी, सया पात्याता माडीतुनी.
नवर देव झाला मारवतीला पावना, मारवतीला पावना, वतीला पावना, धजा धराया मेवना, धजा धरी तो मेवना.